जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राची राजधानी, क्षेत्रफळ वगैरे वगैरे संपूर्ण माहिती आज जाणून घेणार आहोत. चला आता महाराष्ट्राची माहिती जाणून घेऊ. महाराष्ट्राची संपूर्ण माहिती जाणून घेऊ मित्रांनो. हां, महाराष्ट्राची राजधानी मित्रांनो मुंबई आहे. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ 3,07,773 वर्ग किलोमीटर आहे मित्रांनो. मुख्य भाषा मराठी आहे महाराष्ट्राची. प्रमुख त्योहार शिवाजी उत्सव आणि गणेश उत्सव आहे मित्रांनो. राजकीय पशु गोर आहे मित्रांनो. राजकीय पक्षी घुसर वनमुर्गी आहे. राज्य दिवस 1 मई आहे. जिल्हा 36 आहेत. आपण महाराष्ट्राची संपूर्ण माहिती जाणून घ्यालो मित्रांनो. महाराष्ट्राचे विधानमंडळ दिसनात्मक आहेत. विधानसभा सदस्यों की संख्या 288 आहेत. विधानसभा सदस्यों की संख्या 288 आहेत मित्रांनो. लोकसभा सदस्यों की संख्या 48 आहेत. राज्यसभा सदस्यों की संख्या 19 आहेत. महाराष्ट्राचा उच्च न्यायालय मुंबईमध्ये आहे मित्रांनो. प्रथम मुख्यमंत्री बी चव्हाण आहेत. प्रथम राज्यपाल श्री प्रकाश आहेत मित्रांनो. Thank you मित्रांनो.